एक बालुशाही आपण आता तोडून पाहूया. हे पहा, पाक आतपर्यंत मुरलेला आहे आणि जर तुम्ही रात्रभर ठेवली तर त्यामध्ये अजून पाक मुरत जातो आणि आपली मस्तपैकी बालुशाही तयार होते. अगदी खाण्याची इच्छा झाली. सणासुदीच्या निमित्ताने आपण घरात गोडधोड पदार्थ करतच असतो. त्या गोड पदार्थांमध्ये आज मी तुम्हाला Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मस्तपैकी खस्ता अशी बालुशाही कशी बनवायची ते दाखवणार आहे. अहो, ही बालुशाही तुम्ही वाढदिवसाला बनवा, एखाद्या छोट्या समारंभाला बनवा, कुणाला द्यायला बनवा आणि अशी जरी तुम्ही खायला केली तर ती तुमचा आनंद द्विगुणितच करणार आहे. तर चला, Pratibha Firodiya's Kitchenमध्ये आज आपण बालुशाही कशी बनवायची हे माझे छोटे छोटे टिप्स पाहणार आहोत. 2 वाटी मैद्याची बालुशाही बनवण्यासाठी येथे मी 2 वाट्या साखर घेत आहे. त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा कच्चा पाक बनवून घ्यायचा आहे. स्वादासाठी 2-3 इलायची बारीक करून घेतलेल्या आहेत. बालुशाहीचा स्वाद वाढण्यासाठी आणि त्याला छान कलर येण्यासाठी मी थोडीशी याच्यामध्ये केशर घेत आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही केशर येलो कलर घेऊ शकता. हा खाण्याचा कलर मी वापरत आहे. अगदी थोडासा आपल्याला कलर घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब लिंबाचे पिळायचे आहेत. आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे. ते आपण असं पाहायचं की आपल्याला फार पक्का पाक नको आहे. हे पाहा, हाताला चिपचिप लागला की तो पाक आपला व्यवस्थित झाला असं समजायचं आहे, तरच तो बालुशाहीमध्ये मुरला जातो. असा एवढा पातळ पाक हवा आहे. आता मी परत तुम्हाला दाखवते. हे पहा, असं 2 बोटात धरलं तर पाक आपल्याला चिकट लागला पाहिजे, तार नाही धरली पाहिजे. बोटांना चिकट लागतोय पण तार नाही धरलेली. असाच पाक आपल्याला बालुशाहीसाठी बनवायचा आहे. गॅस मी बंद केलेला आहे. मी जी नेहमी भाजीची वाटी घेते त्या 2 वाट्या मी मैदा घेणार आहे. मैदा खूप दिवसाचा घ्यायचा नाहीये, फ्रेश मैदा आणून त्याची बालुशाही बनवायची, नाही तर मग बालुशाहीला वास येतो. मैद्याच्या चाळणीने हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. अगदी चिमटीभर मी मीठ घेतलेलं आहे. मेजरमेंटच्या चमच्याने आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि आपल्याला तुमच्याकडे मेजरमेंटचे चमचे नसतील, एक गच्च भरून पोह्याचा, म्हणजे फार मोठा पण नाही आणि छोटा पण नाही, असा 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. बेकिंग पावडर, मैदा आणि मीठ एकत्र केल्यानंतर आपण हा मैदा परत चाळून घ्यायचा. म्हणजे काय होतो, तर बेकिंग पावडर आणि मीठ सगळं व्यवस्थित त्या मैद्यामध्ये मिक्स होतं. त्याच वाटीने मी अर्धा वाटी शुद्ध तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डालडा तूप वापरू शकता. थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हे मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं तूप मी मैद्याला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता पूर्वीच्या काळी बालुशाहीमध्ये दही आवर्जून टाकलं जायचं, दही किंवा आंबट ताक, तर त्यांनी एक छान स्वाद येतो. आता तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडं 1 चमचाभर माझ्याकडे आंबट ताक आहे, ते आंबट ताक मी घेणार आहे. आणि या मैद्यासाठी अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि या अर्ध्या वाटी पाणीमध्ये मी पोहाचा 1 चमचा आंबट ताक घेतलेला आहे. हे पहा, असं एकदम घट्ट घट्ट हाताने मळायचं नाहीये, असं खुल्लं खुल्लंच पीठ आपल्याला गोळा करत जायचंय. राहिलेलं थोडं पाणी पण मी घेतलेलं आहे आणि हा हलक्या हाताने आपलं सगळं मैद्याचं पीठ गोळा करत राहायचं आहे.
मैद्याच्या क्वालिटीप्रमाणे कमी जास्त थोडं पाणी लागू शकतं, तर तुम्हाला हवं तर कमी पाणी वाटलं तर छोटे 2 चमचे पाणी तुम्ही अजून घेऊ शकता. हे खूप असं घट्ट म्हणजे आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळलेलं नाही आहे, एकदम हलक्या हाताने मळलेलं आहे. ह्याच्यामध्ये लगेच लेअर दिसायला लागलेत. तर आता हे असं गोळा करून आपण एक 10 मिनटं याला भिजून देऊया. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. हे पहा, छानपैकी भिजले आपलं पीठ. ते असेच आपल्याला असे लेअरनी असं हाताने तोडत राहायचे पीठ. पोळपाटावर आपल्याला अशा पद्धतीने पीठ गोळा करून घ्यायचे, असं कट करून घ्यायचं आहे आणि याच्या सुरीने 2 भाग करायचे. आता हे परत असे एकावर एक ठेवायचे, परत त्याला असं मधून कट करायचं आहे. असं आपल्याला 4-5 वेळा करायचं आहे, म्हणजे आपल्या बालुशाहीला लेअर छान पडतात. हे पहा, असे लेअर लेअर तयार होतात. आता हे असे परत 4 भाग करून घ्यायचेत. यातील एक भाग घेऊन आपल्याला हलक्या हाताने हे पीठ असं गोळा करायचं आहे. पीठ खूप दाबायचं नाहीये आणि आपल्याला हव्या त्या आकाराची बालुशाही बनवायची आहे. आता मी थोडी छोटीच बनवणार आहे, कारण त्या तळून खूप मोठ्या होतात आणि खूप मोठी बालुशाही खायला देण्यापेक्षा एक छोटी बालुशाही द्यायला योग्य वाटते. हा लिंबा एवढा गोळा घेऊन आपल्याला असा हातावर हा असा गोळा गोल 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 फिरवायचा आहे. गोळा करून झाला की आपल्या ह्या बोटाने असं थोडंसं गोल फिरवायचं, म्हणजे काय होतं त्याला बालुशाहीला जरा पीळ पडतो. बालुशाही व्यवस्थित गोल होऊन त्याला पिळा पडत नाहीये. थोडंसं याच्यामध्ये पाणी कमी झाले. तर आता मी काय करणार, हे दोन चार बालुशाही घडून पाहिल्यात. आता मी हे सगळं परत मोडून टाकणार आहे. याच्यामध्ये पाण्याची थोडीशी गरज आहे. थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मी परत मळून घेणार आणि तुम्हाला जशा घड्या करायच्या दाखवल्या तशाच त्या परत सगळ्या घड्या बनवून घेणार आहे. पाणी टाकून मी पीठ थोडं ढिल्लं करून घेतले. तुम्ही सुरुवातीलाच एखाद्या बालुशाहीचा गोळा व्यवस्थित होतो का ते पहा. पाण्याची गरज असली तर पाणी टाका. आता परत मी अशा एकावर एक ठेवून त्याचे लेअर बनवून घेत आहे. 4 भागापैकी एक भाग घ्यायचा आहे आणि या पिठावर आपल्याला ओलसर सुती कपडा ठेवायचा आहे, म्हणजे पीठ आपलं कोरडं पडत नाही. हलक्या हाताने हे आपल्याला असा थोडासा रोल सारखा करून घ्यायचा आहे. छोट्या आकाराचीच आपल्याला बालुशाही तयार करायची आहे. हलक्या हाताने हा उंडा मी गोल गोल मळून घेत आहे. हे पाहू शकता आपलं उंडा व्यवस्थित झालेला आहे. हवं तर तुम्ही आता इथं थोडंसं हाताला तेल पण लावू शकता, तेल किंवा तूप लावू शकता. थोड्या हलक्या हाताने होल देऊन असा पिळा मारायचा बोटाला, म्हणजे त्या बालुशाहीला पण असा पिळा पडतो. हे पहा, या साधारण सारख्या आकाराच्या आपल्या 15 बालुशाही तयार झालेल्या आहेत. नंतर ही बालुशाही आपण अशी दोन बोटात धरायची आणि खालच्या बोटाने प्रेस करून आणि वरच्या बोटाने प्रेस करून थोडंसं होल पडू द्यायचं आहे. होल पडल्यामुळं आतून पण ती बालुशाही व्यवस्थित तळली जाते. आता बालुशाही तळायला शक्यतो आपल्याला पसरट भांड्याचीच कढई हवी आहे. आता मी सुरुवातीला हा पॅन घेतला, पण मी विचार केला की जर या पॅनमध्ये बालुशाही बुडेल एवढे तेल घेतलं तर ते उलटं पालटं करताना तेल गॅसच्या बाहेर पडू शकतं. तर मग मी ती कढई बदलली आणि खोलगट कढई घेतली की जेणेकरून आपली ती बालुशाही त्या तेलामध्ये बुडली जाईल. येथे मी घाण्याचं सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. मोठ्या फ्लेमवर मी मंद आचेवर हे तेल गरम करायला एक 5 मिनिटं अगोदरच ठेवलेलं आहे. आपल्याला तेलाला चांगला ताव येऊ द्यायचा आहे मंद गॅसवरच. थोडंसं पीठ टाकून पाहायचं की आपलं तेल गरम झाले का. गोळावर आलेला आहे म्हणजे तेल आपलं अगदी योग्य तापलेलं आहे. बालुशाही तयार करूपर्यंत हा पाक घट्ट पडलेला आहे. आता मी याला गरम करायला गेले तर याची एक तार होणार. तर मग अशा वेळेस तुमचे जर असा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं पाणी अगदी 2 चमचे पोह्याचे पाणी टाकून हा पाक गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला खूप उकळलेला पण नको आहे, किमान गरम पाक आपल्याला हवा आहे. आता सावकाश आपल्याला या बालुशाही या तेलामध्ये सोडायच्या आहेत. हे पहा, बुडबुडे यायला लागलेत म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. सावकाश हाताने आपल्याला जेवढ्या बालुशाही बसतील तेवढ्याच सोडायच्यात, फार गर्दी करायची नाही. बालुशाही एकदा तेलात सोडल्यानंतर आपल्याला लगेच त्याला हलवायचं नाहीये. बालुशाही सनफ्लावरच्या तेलाऐवजी तुम्ही शुद्ध तुपामध्ये किंवा शेंगदाणा तेलामध्ये पण तळू शकता. पाक आपला गरम झालेला आहे ना, आता परत चेक करायचं का तो चिकट लागतोय का हाताला, नाही, थोडंसं त्याला उकळी आणावी लागेल. बालुशाही तळायला माझ्याकडे स्टेनलेस स्टीलची कढई पण होती, पण मी ती कढई न घेता, कारण काय होतं ही कढई जर गरम झाली तर तिला खूपच ताव येतो, म्हणून मी ती कढई न घेता ॲल्युमिनियमची कढई घेतली आहे, किंवा तुम्ही फ्राय पॅन पण घेऊ शकता. हे तुम्ही पाहू शकता आपल्या बालुशाही तळून अशा वरती आलेल्या आहेत. बालुशाही तळताना तुमच्याकडे पेशन्स असले पाहिजे. जर तुम्ही गॅस मोठा करून बालुशाही तळली तर ती आतमध्ये कच्ची राहू शकते, म्हणून मंद गॅसवरच तुम्ही बालुशाही तळून घ्यायची आहे. गरम केलेला पाक मी परत चेक केलाय, तो बोटांना चिकट लागतोय पण त्याची तार होत नाहीये. अशा पद्धतीचाच आपल्याला पाक हवा आहे, म्हणजे पाक पण व्यवस्थित होणं तुमचं फार गरजेचं आहे. पाक पांचट पण करायचा नाही आणि एक तारी पण करायचा नाही. गॅस मी बंद केलेला आहे. आता बुडबुडे थोडेसे कमी झालेत आणि जवळजवळ 7-8 मिनिट झालेत. आता मी किंचित गॅस थोडासा मोठा करणार, किंचित अगदी. आता हलक्या हाताने या बालुशाही उलट्या पालट्या करत बदामी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. 1-2 मिनिट झाले की बालुशाही मी पलटी करत आहे. मध्यम ते बारीक गॅस करत मी जवळजवळ 15 मिनिट झाले ह्या बालुशाही तळून घेतलेल्या आहेत आणि फार तळायला तेल किंवा तूप पण लागत नाही याला. आता असा मोठा झारा घेऊन आपण यामध्ये या सगळ्या बालुशाही काढून घेऊया, म्हणजे अतिरिक्तचं तेल किंवा तूप यामधून पटकन खाली निघून येतं.
पाक आपला गरम आहे आणि सावकाश या बालुशाही यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. असं तळाला सगळ्या बालुशाही बुडल्या पाहिजेत. हे असे बुडबुडे येत आहे म्हणजे आपल्या बालुशाहीमध्ये पाक मुरत आहे. उलट्या पालट्या करत बालुशाहीमध्ये आपल्याला पाक असा मुरून घ्यायचा आहे. आता दुसरं बालुशाही तळूपर्यंत हे आपल्याला थोडा वेळ असंच पाकात राहू द्यायचे. इकडे मी राहिलेल्या बालुशाही अशा झाकून ठेवलेल्या होत्या, म्हणजे त्या वातावरणाने सुकत नाही आणि आता हळूहळू आपल्याला अशामध्ये तेलात सोडायच्या आहेत. अशाच पद्धतीने मीडियम ते बारीक गॅसवर मी या बालुशाही तळून घेत आहे आणि आपल्या बालुशाही अशा या पाकामध्ये अशा उलट्या पालट्या करून घेत आहे. एक 15 मिनिट पाकामध्ये मुरल्यावर या बालुशाही मी आपण ह्या जाळीवर काढून घेत आहे. म्हणजे काय होतं, अतिरिक्तचा जो पाक असतो तो खाली पडेल. बालुशाही करताना पीठ आपलं फार घट्ट पण नाही झालं पाहिजे, फार पातळ पण नाही झालं पाहिजे. मंद आचेवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायची. या महत्त्वाच्या सूचना लक्षात ठेवल्या म्हणजे आपली बालुशाही छान होते. राहिलेल्या बालुशाही पण मी मीडियम ते मंद आचेवर तळून घेतल्या आहेत आणि आता तेल निथळून मी त्या परत पाकामध्ये घेत आहे. जर तुमचा पाक फारच गार झाला तर तो परत थोडासा कोमट करून घ्यायचा आहे, पण थंडगार पाकामध्ये बालुशाही मुरत नाही. बालुशाही ओलसर असतानाच मी ते पिस्त्याचे असे बारीक क्रश करून घेतलेला आहे. सजावटीसाठी इथे थोडंसं आपल्याला हा पिस्ता घ्यायचा आहे. हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. हवं तर असं वरून एक एक दोन दोन थेंब तुम्ही पाक पण त्यावर टाकू शकता. पाक जर घट्ट पडला आणि बालुशाही त्याच्यामध्ये चिकटून राहिली त्या पाकाला तर हे थोडंसं गॅसवर गरम करायचा, म्हणजे पाक आपला परत पातळ होतो ना, बालुशाहीमधला सगळा पाक वेस्टचा निघून जातो. जसं मी सांगितलं होतं तसं हा अतिरिक्तचा पाक आपला ताटात पडलेला आहे. आपली मस्तपैकी बालुशाही तयार झालेली आहे. मी थोडी टेस्ट करते. मला तर गोड पदार्थ फारच आवडतात आणि अगदी मस्त बालुशाही झाली, आतपर्यंत पाक मुरलेला आहे. अहो ही आत्ता रात्रभर मुरली तर उद्या तर खायला अजून छान लागेल. ही 7-8 दिवस तर बालुशाही कशी छान राहते, चांगली लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आता सणानिमित्ताने नवीन नवीन रेसिपी येतील त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.